चपाती आहे. आता आपण याचा रोल करूया, मसाले घालून रोल करूया, बटाटा घालून. आपण कसं करायचं ते बघूया आता. हा बटाटा किसून घेतलेला आहे, याच्यात घालूया मीठ थोडंसं, थोडीशी मिरची पावडर आणि याला आता मळून घेऊया. असा हाताने चांगलं मिक्स करायचं याला. हा उकडलेला बटाटा आहे. ही हिरवी चटणी आहे, पुदिना, कोथिंबीर, लसूण आणि मीठ घालून वाटून घेतलंय मी. ही आपण हिरवी चटणी लावून घेणार आहे. याच्यात हिरवी मिरची पण घातलेली आहे, आपल्या तिखटानुसार तुम्ही घाला. बटाट्याला सुद्धा मिरची आहे, मीठ मिरची, त्याच्यामुळं याला थोडंसं मिरची तुमच्या आवडीनुसार घाला, तिखट किती पाहिजे तेवढं. आता याच्यात घालूया बटाटा. बटाटा याला चांगला असा लावून घ्यायचा याचा. याच्यात पिझ्झा सॉस घातलेला आहे, कांदा घेतलाय, त्याच्यात पिझ्झा सॉस घातलेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. हा मिक्स करून घ्यायचा आहे पिझ्झा सॉस. हा सगळीकडे पसरून घ्यायचा आपल्याला तसा. आपला पिझ्झा सॉस चांगला पसरून झाला आता. याच्यावर घालणार आहे ऑर्गेनो, चिली फ्लेक्स घालणार आहे थोडंसं, आवडीनुसार चिली फ्लेक्स घालायचं आहे. जिरा पावडर घालते थोडीशी, आपल्या आवडीनुसार जिरा पावडर घालायची आहे. आणि कस्तुरी मेथी चोळून घालायची, कस्तुरी मेथी. कापलेली कोथिंबीर थोडीशी.
घालूया याच्यावर थोडंसं थोडंसं घालायचं अगदी. आणि याच्यावर चीज किसायचंय चांगलं, भरपूर असं चीज किसायचंय. याला पण हिरवी मिरची लावून घेते ह्या चपातीला. दुसरी एक चपाती घेतली आपण, तिला पण आहे ना हिरवी चटणी लावून घ्यायचंय तिखटानुसार. ही चपाती याच्यावरती अशी टप करायची थोडीशी. याच्यावर तूप घालते थोडंसं, एक चमचा तूप घालायचंय, असं तूप लावायचं याला. हिला चांगली अशी कडक होईपर्यंत शेकून घ्यायची. आपण आता पलटी करून घेऊया. सावकाश पलटी करायचं आहे. चांगली कडक कडक होऊन द्यायची पिझ्झासारखी. बाकीची आता कट करून घ्यायची आपल्याला पिझ्झासारखी. आपला नाश्ता तयार करून झालेला आहे.